शेतकऱ्याचे कर्ज
तर सरकारकडे जर पैसे नसले तर रम्मी तरी खेळून शेतकऱ्यांचे पैसे द्यावा.
दुधाला हमी भाव, दुधाला हमी भाव, कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव.
झोपलेल्या सरकारचं करायचं काय? शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे या कृषी मंत्र्याचा राजीनामा द्या, राजीनामा द्या. दुधातली भेसळ, दुधातली भेसळ. जंगली रम्मी पे आओ ना, जंगली रम्मी पे आओ ना, अरे जंगली रम्मी पे, अरे जंगली रम्मी पे आओ ना. अरे या कृषी मंत्र्याचा राजीनामा, कृषी मंत्र्याचा राजीनामा. अरे सरकारचं, सरकारचं, सरकारचं. अरे हे खोटं बोलणाऱ्या सरकारचं, अरे या सरकारचं करायचं काय? अरे सरकार सरकारचं करायचं काय?
सात बारा कोरा. शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या आत्महत्या, शेतकऱ्याच्या मालाला, शेतकऱ्याच्या मालाला, दुधाला, दुधातील भेसळ, दुधातील भेसळ.
शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यांवर आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांवर प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन केलं होतं. यावेळी यातील अठरा पैकी फक्त सहा मागण्या पूर्ण झाल्या.
वारंवार शेतकरी बांधवांसाठी बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर आंदोलन होत असून सरकार आणि मागण्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळं या झोपलेल्या सरकारला जाग येण्यासाठी माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली प्रहार जनशक्ती पक्षाचे शिर्डी शहर अध्यक्ष अमोल बाणाईत आणि कार्यकर्त्यांनी शिर्डी नगर परिषदेजवळील पाण्याच्या टाकीजवळ बसून चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी या नालायक सरकारला पत्त्याची रमी खेळण्यासाठी वेळ आहे, मात्र मायबाप शेतकऱ्यांच्या समस्या दिसत नाहीत असा घणाघात करत कृषी मंत्री हे नाकाम कृषी मंत्री त्यांनी राजीनामा द्यावा आणि सरकारनं शेतकऱ्यांच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
निवडणुकीच्या पूर्वी सरकारला सत्तेमध्ये यायचं होतं आणि यांनी शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केलेली आहे. मागील काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभारलं होतं, त्याच्याच पार्श्वभूमीवर नामदार बच्चूभाऊ कडू आमचे शेतकरी नेते उपोषणासाठी बसलेले होते. त्याच्यापैकी अठरा मागण्या होत्या. जवळजवळ अठरा मागण्यापैकी सहा मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती होती नेमलेली होती, ती समिती माझ्या मते त्यांनी आता जाहीर केलंय की आम्ही समिती नेमली म्हणून, पण त्या समितीचा जो आढावा आहे, जो अहवाल आहे तो काहीच पुढे येऊ नाही राहिला. तर त्या संदर्भामध्ये आज आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर आज चक्काजाम आंदोलन चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज श्री साईबाबांच्या शिर्डीमध्ये पाण्याच्या टाकी खाली छत्रपती शिवाजी महाराज चौक या चौकामध्ये आज आम्ही सर्व आंदोलन करतोय आणि आमची या ठिकाणी सरकारला हीच मागणी आहे का सरकारने दिलेला जो शब्द होता का आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू आणि संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, आणि सरकारने शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. आणि दुसरं, हे या सरकारमधील काही मंत्री आहेत, कोणी बुक्क्या मारतंय, कोणी लोकांना मारतंय, हे नालायक झालेले आमदार आहेत काही लोक. आणि याच्याच सोबत सगळ्यात महानालायक जर असेल तर कृषी मंत्री आहे. या कृषी मंत्री प्रत्येक टायमाला शेतकऱ्यांविषयी ज्या टायमाला विषय येतो काहीतरी वेगळं बरळत असतो. तर या कृषी मंत्र्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. अहो, आपण एक जबाबदार कृषी मंत्री आहात आणि आपणही विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये जर पत्ते खेळत असेल, रम्मी खेळत असेल तर लोकांनी कोणाकडे बघायचं, काय करायचं? अरे नालायक सरकार आहे. या कृषी मंत्री सुद्धा हा नालायक माणूस आहे. या कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. याला म्हणजे शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची जाणीव नाहीये आणि रम्मी खेळणारा माणूस आहे हा. माझं एवढंच म्हणणं आहे का जर स्वतः कृषी मंत्री म्हणतो, पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे. अहो, डोकं ठिकाणाहून या सरकारचं, हे नालायक सरकार, या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाहीये ना तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो, किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जितलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.